निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शाहूनगर परिते तालुका करवीर येथील भोगावती सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक दादासाहेब पाटील कौलवकर यांच्या त्रेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. भोगावती साखर कारखाना कार्यस्थळावरील पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे यावेळी पूजन करण्यात आले. तसेच त्यांच्या प्रतिमेची मिरवणूकही काढण्यात आली. यावेळी माजी आमदार kppatil, जिल्हा बँकेचे संचालक ए वाय पाटील, कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील, उपाध्यक्ष राजाराम कवडे, सर्व संचालक मंडळ, गोकुळचे संचालक विश्वासराव पाटील, किसनराव चौगले, गोकुळचे माजी संचालक पी डी धुंद्रे, जनता दलाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अभिषेक डोंगळे, कारखान्याचे माजी अध्यक्ष संजय सिंह पाटील, धैर्यशील पाटील कौलवकर, विश्वनाथ पाटील, एम आर पाटील कुरुकलीकर, रघुनाथ जाधव, केरबाभाऊ पाटील, अक्षय पवार पाटील, हंबीरराव पाटील, नामदेवराव पाटील, शिवाजीराव पाटील कौलवकर, बी के डोंगळे, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष हिंदराव चौगुले, दीपक पाटील, कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक संजय पाटील यांच्यासह कारखान्याचे तसेच विविध सहकारी संस्थांचे आजी माजी संचालक, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, भोगावती.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.